आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आझाद मैदान मंत्रालय स्तर यावरती खूप साऱ्या महत्त्वपूर्ण घडामोडी झालेल्या आहेत. टप्पावाढ संदर्भातील या सर्व घडामोडींची माहिती थोडक्यात आज आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेतर्फे शालेय शिक्षण मंत्र्यांची भेट घेण्यात आलेली आहे. त्याचसोबत आझाद मैदान मुंबई या ठिकाणी देखील सर्व शिक्षक समन्वय संघ यांच्यातर्फे देखील एक महत्त्वपूर्ण पुढं दिशादर्शक माहिती देण्यात आलेली आहे. त्याचसोबत ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांच्याकडून सुद्धा पाठपुरावा जो आहे मंत्रालय स्तरावरील त्या पाठपुराव्याची देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत. शिक्षक समन्वय संघातर्फे जो पाठपुरावा करण्यात आलेला आहे त्याची माहिती माजी शिक्षक आमदार देशपांडे सर यांनी देखील जी पाठपुरावा केलेला आहे त्याची देखील माहिती आपण थोडक्यात या ठिकाणी बघणार आहोत. टप्पावाढीचा निर्णय करण्यासाठी वीस, एकवीस, बावीस, तेवीस सप्टेंबर म्हणजे हे जे काही चार पाच दिवस आहे हे खूप महत्त्वाचे ठरणार आहे आणि सर्व शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गाठावं, कारण आचारसंहिता जी इतर राज्यांमध्ये हरियाणामध्ये निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आठ तारखेला तो निकाल आहे आणि निकाल लागल्यानंतर आठ ऑक्टोबरच्या दरम्यान आणि त्यानंतर लगेचच महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू शकते, म्हणजे दहा ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता लागू शकते आणि त्यापूर्वी टप्पावाढचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विषय येऊन त्याचा शासन निर्णय निर्गमित होणं गरजेचं आहे. तर याविषयी सर्वात पहिली जी माहिती आपण बघणार आहोत तर कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेकडून शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांची विविध शिक्षकांच्या प्रलंबित विषयासंदर्भात भेट घेण्यात आलेली होती आणि या संदर्भात टप्पावाढीच्या संदर्भात देखील विषय त्या ठिकाणी झालेला होता. तर टप्पावाढी संदर्भात शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी चर्चा करून कॅबिनेटच्या बैठकीत सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी टप्पावाढीचा निर्णय घेण्यात येणार असून ही टप्पावाढ जून पासून लागू होणार. डिसेंबर चोवीसच्या वेतनात फरकासह वेतन अदा करणार असल्याचे देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. जो काही डिफरन्स देणार आहे तो डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्या असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे, आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांची संख्या आता हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे, कारण आता आचारसंहिता कधीही लागू शकते आणि त्यामुळं जर सोमवारी शासन निर्णय झाला नाही तर काय होऊ शकते याची सर्व माहिती आज आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम जे ॲडव्होकेट तुकाराम शिंदे आणि के पी पाटील सर, तर यामध्ये प्रामुख्याने इतर देखील शिक्षक समन्वय संघातर्फे महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. आज के पी पाटील सर यांनी बोलताना सांगितलेलं आहे की हा जो टप्पावाढीचा निर्णय आहे हा निर्णय करून घेण्याकरिता आपली आझाद मैदान मुंबई या ठिकाणी संख्या खूप महत्त्वाची आहे. संख्या असेल तर शिक्षण मंत्र्यांना त्या ठिकाणी पाठिंबा मिळणार आहे आणि ते काम हे ते व्यवस्थित करून घेऊ शकतात. आणि शालेय शिक्षण मंत्र्यांना जो शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्याकरिता त्यांनी हे खातं घेतलेलं आहे, त्याचसोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना देखील हा निर्णय करायचा आहे. मात्र संख्या ही खूप महत्त्वाची आता ठरणार आहे, कारण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय कधी होऊन उपयोग होणार नाही. सोमवारीच हा निर्णय झाला पाहिजे, कारण सोमवारी जर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय जर करून घ्यायचा असेल तर उद्या, आज तारीख आहे एकोणावीस सप्टेंबर, उद्या वीस सप्टेंबर रोजी जे काही तेवीस तारखेला आता मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, तर तेवीस तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जर विषय घ्यायचा असेल तर उद्या वीस तारीख आहे, वीस तारखेला जी काही विषयांची सूची तयार होईल त्यामध्येच, कारण मध्ये एकवीस आणि बावीस तारखेला सुट्टी असणार आहे, त्यामुळे तेवीस तारखेच्या मंत्रिमंडळाची बैठकीची तयारी उद्याच ही होणार आहे. आणि तेवीस तारखेला जर विषय घ्यायचा असेल तर उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी जे विषय असणार आहे त्या विषयामध्ये आपला विषय जाणं गरजेचं आहे. ऐनवेळी विषयामध्ये आपला विषय नको, आपल्याला सर्व अत्यंत योग्य पद्धतीने काम करायचं आहे आणि त्यामुळं कोणताही धोका नको, त्यामुळे आपला विषय हा उद्याच येणं गरजेचं आहे. आणि तो विषय जर आला तर तेवीस तारखेला आपला विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये होऊ शकतो. त्यामुळे आपण उद्यापासूनच वीस, एकवीस, बावीस, तेवीस या चार दिवस शिक्षकांची संख्या खूप महत्त्वाची असणार आहे. तेवीस तारखेला आपला जर विषय आला नाही तर त्यानंतर आपले काळे दिवस जे आहेत ते मात्र सुरू होतील. याचं कारण देखील असं आहे, कारण तेवीस तारखेची जर मंत्रिमंडळाची बैठकीमध्ये जर आपला विषय आला नाही तर त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक कधी होईल हे सांगता येत नाही. त्याच्यानंतर जर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जर विषय आला तर त्याचा शासन निर्णय निर्गमित होणार नाही, कारण याआधी सुद्धा शिक्षकांच्या बाबतीत असंच झालेलं आहे. आपण गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची वेबसाईट जरी बघितली तर पूर्वी अशाच पद्धतीने झालेलं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये फक्त विषय घेण्यात आलेला होता, त्याचं इतिवृत्त देखील प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं, मात्र त्याचा शासन निर्णय निर्गमित झालेला नव्हता आणि तो शासन निर्णय अद्याप निर्गमित झालेला नाही. तो कुठं गेला, काय झाला हे कोणालाही त्यानंतर माहिती नाही, कारण नंतर निवडणुका लागलेल्या होत्या आणि तशीच परिस्थिती आता उद्भवलेली आहे. त्यामुळे तसा जर धोका करून घ्यायचा नसेल तर उद्याच आपला विषय हा मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी सोमवारच्या यादीमध्ये असणं गरजेचं आहे. तरच आपला सोमवारी जर विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे आला तर येथे जी काही पुढची मंत्रिमंडळाची बैठक असेल त्यापूर्वी आपल्याला इतिवृत्त आणि शासन निर्णय निर्गमित हा आपला झाला पाहिजे. आपला विषय, आपला जो मेन अजेंडा आहे, आपला मेन विषय आहे की आपल्याला फक्त मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपला विषय येणे नको, तर तो त्याचा शासन निर्णय निर्गमित झाला पाहिजे. आणि त्याचसोबत यामध्ये किंतु परंतुच्या अशा काही अटी जर आपल्याला ठेवायच्या नसेल तर मात्र आझाद मैदान मुंबई या ही पूर्ण संख्येने आपल्या शाळा महाविद्यालयातील सर्व जे काही शिक्षक आहेत त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित राहावं. के पी पाटील सर यांनी पुढे बोलताना हे पण सांगितलं की मी स्वतः बिनपगारी रजा टाकून या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे, कारण मला आता जवळपास पंधरा दिवसाची मी रजा या ठिकाणी टाकून आलेलो आहे. आपण सुद्धा आपल्या रजेच्या ज्या काही रजा असतील त्या पद्धतीने आपण देखील रजा टाकून नियमानुसार आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं. कारण आत्ता जर आपला हा निर्णय झाला नाही तर मात्र आपला पुढं काळोख आहे, आपल्या पुढे सर्व काळोख उभा राहणार आहे आणि तो धोका जर आपल्याला पत्करायचा नसेल तर जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई गाठा. कारण हा विषय पूर्णपणे कसा झालेला होता हे सर्वांना माहिती, परंतु तो जिवंत करण्याचं काम तुकाराम ॲडव्होकेट तुकाराम शिंदे सर यांनी देखील केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला पुढे जायचंय. त्यामुळे या पुढचे चार दिवस खूप महत्त्वाचे असणार आहे. त्यानंतर पुढे बोलताना ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांनी देखील महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी देखील सांगितलं की आपण जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी गाठा. हा विषय किती क्लिष्ट झालेला होता तर तो विषय मेलेला विषय आपण पुन्हा जागा केलेला आहे आणि आता नुसता आपल्याला मंत्रिमंडळाचा बैठकीचा निर्णय नाही करून घ्यायचा, आपल्याला शासन निर्णय देखील करायचा आहे आणि शासन निर्णय मी करून घेण्यासाठी खंबीर आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हे देखील त्या ठिकाणी आपल्याला ताकद, त्यांना ताकद देण्याकरिता आपण जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं. आणि स्वतः ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांनी काही दिवस स्वतः दिवस रात्र एक करून शिक्षकांना टप्पावाढीचा निर्णय करून घेण्याकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी तुकारामजी शिंदे यांना सांगितलेलं आहे की आपला निर्णय हा होणार आहे त्या कॅबिनेटमध्ये. त्याचसोबत शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडे देखील पाठपुरावा सातत्याने तुकाराम शिंदे यांचा सुरू असतो, तर त्यांनी देखील सांगितलेलं आहे त्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुढे बोलताना ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांनी सांगितलं की आपला जर शासन निर्णय हा निर्गमित झाला, आपला निर्णय झाला तर त्याकरिता आपल्याला महायुतीचे हात आपल्याला बळकट करायचे आहे. कारण ज्या महायुतीने आपल्याला हे दोन टप्पे दिलेले आहे आणि नुसते टप्पे नाही दिले तर डिफरन्स देखील दिलेला आहे. ज्यांनी आपल्या ताटामध्ये आपल्याला जी पगाराचं आपलं काम केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या कुटुंबियांकरिता ज्यांनी आपलं हे काम केलेलं आहे त्यांना अजिबात विसरून आपल्याला जमणार नाही आणि त्यांची जर हात बळकट करायचे असेल तर जास्तीत जास्त संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. आपला निर्णय जर झाला, आपला निर्णय सोमवारी होणार आहे आणि त्याकरिता आपला निर्णय झाल्यानंतर मी स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना घेऊन आपण त्यांचा सत्कार त्या ठिकाणी मोठा करणार आहोत. परंतु त्याकरिता आपण सर्वांनी उपस्थित राहावं. महायुतीचे हात आपल्याला बळकट करायचे, कारण त्यांनी आपल्याला त्यांना विसरायचं नाही, कारण त्यांनीच आपल्याला जर पगार आता हा दुसरा टप्पा जर दिला तर निश्चित आपल्याला हे सर्व काम आपल्याला पुढे करायचं आहे. मी स्वतः एक कार्यकर्ता आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. याआधी देखील मी आंदो विविध आंदोलनं जे आहे त्यांचं नेतृत्व केलेलं आहे, ते तडीस लावलेले आहे. आता देखील तुम्ही काळजी करू नका, मी हा शासन निर्णय काढण्याकरिता प्रयत्नशील आहे, तो आपण नक्कीच काढू आणि त्याची तरतूद देखील जी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि महायुतीचे हात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांचे हात आपल्याला महायुतीचे हात आपल्याला बळकट करायचे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहा. आपल्याला आपले प्रश्न महत्त्वाचे आहे, आपल्याला यांना विसरून चालणार नाही, कारण आपल्याला दोन टप्पे यांच्याकडून या आधीचा टप्पा डिफरन्स मिळालेला आहे, आता देखील डिफरन्स महायुतीच आपल्याला हा टप्पा देणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं असं देखील आवाहन जे आहे ते तुकारामजी ॲडव्होकेट तुकारामजी शिंदे यांनी केलेलं आहे. त्याचसोबत आज दिवसभर माजी शिक्षक जे शिक्षक आमदार आहेत जयंत आजगावकर यांनी देखील पाठपुरावा केलेला आहे. त्यांनी देखील हेच सांगितलेलं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा त्यांनी जेव्हा मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा केला तर त्यावेळेस त्यांना हे जाणवलं की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय येऊ शकतो, मात्र कुठल्याही पद्धतीचा आपल्याला धोका पत्करायचा नाहीये. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपण लवकरात लवकर यावं. तसेच जे औरंगाबाद विभागाचे संभाजीनगर विभागाचे शिक्षक आमदार आहे काळे साहेब यांनी देखील त्यांच्या पोस्टरद्वारे शिक्षकांना माहिती दिलेली आहे की त्यांनी देखील मंत्रालय स्तरावरती माहिती घेतलेली आहे आणि ती फाईल जी आहे अर्थ खात्यातून आता उपमुख्यमंत्र्यांच्या सहीला गेलेली आहे. ते उद्या स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन हा विषय येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये येण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचसोबत माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांनी देखील आज मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करून टेबल टू टेबल ह्या फाईलचा जो प्रवास आहे तो पूर्ण करून घेतलेला आहे. अर्थ खात्यातून आता फाईल सही होऊन ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. उपमुख्यमंत्र्यांची सही झाल्यानंतर मुख्यमंत्री वगैरे ही जी काही पुढची प्रक्रिया आहे ती होणार आहे. मात्र उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी दहा तारखेला सोमवारी ही मंत्रिमंडळाची बैठक असू शकते असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तेवीस सप्टेंबर रोजी ही मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे येणाऱ्या सोमवारी मंत्रिमंडळाची बैठक असू शकते आणि त्यामध्ये विषय घ्यायचा असेल तर उद्याच हा विषय येणं गरजेचं आहे, कारण एकवीस बावीसला सुट्टी आहे आणि त्यामुळे त्यांचा देखील माजी शिक्षक आमदार असून सुद्धा ते शिक्षकांचा प्रश्न सोडवण्याकरिता मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करत आहे. ही हे निश्चितच एक त्यांचे शिक्षकांच्या प्रती असलेलं प्रेम आणि त्यांना मिळणारी ऊर्जा या कामातून हे एक अत्यंत स्तुत्य बाब आहे, कारण ते माजी शिक्षक आमदार असताना सुद्धा हे प्रयत्न करताय. कारण जे आता सत्तेमध्ये आहे, ज्यांना आता निवडून दिलेलं आहे ते त्या ठिकाणी आझाद मैदान मुंबई आणि मंत्रालय स्तरावरती शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपस्थित असणं गरजेचं आहे. मात्र काही शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार कुठं आहे या काहींचं तोंड सुद्धा पाहायला मिळालेलं नाहीये, काहींनी भेटी सुद्धा आझाद मैदान मुंबई या ठिकाणी दिलेला नाहीये. आणि निश्चित हा जो वर्तमान आहे तो येत्या काळामध्ये भूतकाळ होणार आहे आणि भूतकाळाचा नंतर इतिहास कसा घडवायचा हा सर्व शिक्षकांना माहिती आहे. पसंतीक्रम कोणाला कोणता द्यायचा आणि कशा वेळेस द्यायचा हा इतिहास कुणीही पुसू शकणार नाही. आत्ता शिक्षक कोणत्या शिक्षक आमदारांनी शिक्षकांना मदत केलेली आहे, आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहिलेले कोण घरी बसलेले, कुणी काय केलेलं आहे हा इतिहास आता कुणीही पुसू शकत नाही. येत्या काळामध्ये देखील पुढं काय घडामोडी होत आहे याची देखील माहिती पुढे आपण बघणार आहोत. त्याचसोबत आता पुढचे चार दिवस हे खूप महत्त्वाचे असणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने शिक्षकांनी आझाद मैदान गाठावं. आणि त्याचसोबत ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांनी आणखी एक आवाहन केलेलं होतं की कोल्हापूर या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे त्यांना देखील आवाहन केलेलं आहे की आपण देखील आंदोलन जे आहे ते आता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी यावं असं आव्हान आता कोल्हापूर या ठिकाणी जे आंदोलन सध्या सुरू आहे यांना देखील आवाहन करण्यात आलेलं आहे की जास्तीत जास्त संख्येने शिक्षक एकवटतील आणि त्या ठिकाणी आणखी निर्णय घेण्यामध्ये आणखी जास्त मदत होईल. तर आता येत्या काळामध्ये नेमकी काय होते, चार दिवसामध्ये शिक्षकांची संख्या कशी राहते, घरी बसणारे शिक्षक बदल करून मंत्रालय स्तरावर मंत्रालय स्तराकडे आझाद मैदानाकडे जाण्याकरिता काय नियोजन करताय, हा जो पाठपुरावा सुरू आहे त्या पाठपुराव्यामध्ये कुणी कानमंत्र देणारे पण कोण आहे याची देखील माहिती भविष्यात मिळेल, ती देखील आपण बघणार आहोत. सोमवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय होणार का याकडे सर्व महाराष्ट्रातील शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. आझाद मैदानाच हा निर्णय करून देऊ शकतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री या सर्वांना हा निर्णय करायचा आहे. मात्र शासन निर्णय करिता शालेय शिक्षक समन्वय संघ यांचा प्रयत्न सुरू आहे. आजी माजी शिक्षक आमदार, भावी शिक्षक आमदार देखील याकरिता प्रयत्न करत आहे. सर्व खूप एका वळणावरती येऊन आलेला आहे, खूप महत्त्वपूर्ण टप्प्यावरती आलेला आहे. सुवर्ण क्षणाचा जो ऐतिहासिक क्षण असणार आहे त्याचं साक्षीदार होण्याकरिता जास्तीत जास्त संख्येने शिक्षकांनी आझाद मैदान गाठावं असं आवाहन आता करण्यात आलेलं आहे.